नमस्कार. कार्यक्रम चालू असतो आणि कार्यक्रमामध्ये भूमीची डॅशिंग एंट्री होते. भूमी आल्याबरोबर रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी ही खूप घाबरलेली असते. अभिजित, पौर्णिमा ते सुद्धा घाबरतात. मग भूमी येते आणि पुराव्यानिशी भर कार्यक्रमात रागिणीची चांगलीच लायकी काढते. ते सगळे पुरावे बघून आकाश, आजी, घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. ते सगळे पुरावे खोटे आहेत, ही भूमी खोटं बोलते, तो माझा आवाज नाहीच असं रागिणी भूमीला बोलत असते आणि भूमीला खोटं ठरवत असते. आता मात्र रागिणी जाळ्यात चांगलीच अडकलेली असते. तेव्हा अभिजित पुढे येतो आणि म्हणतो, ए भूमी, काही बोलू नकोस हा, बंद कर ही तुझी नाटकं. अगं तुला ना माझ्या आईचं यश बघवतच नाहीये. रागिणी म्हणते, हो ना आकाश, ही आई मुलाच्यात फूट पाडते, तू हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. अभिजित धावत भूमीच्या अंगावर येतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता ही नाटकं बंद कर, नाहीतर नाहीतर बघ मी काय करेन. तेवढ्यात पारितोषची ते तिथे एंट्री होते आणि पारितोष जाऊन अभिजितचा हात पकडतो आणि म्हणतो, याद राख, भूमीच्या अंगावर धावून गेलास तर लायकी आहे का तुझी, हो बाजूला. आणि अभिजितचा हात ढकलून देतो. अभिजित जाऊन बाजूला पडतो. प्रशांत देखील अभिजितला ढकलण्यासाठी पुढे येतो. आता पारितोषची एंट्री झाल्यामुळे जरा भूमीला बरं वाटतं. त्यानंतर रागिणी म्हणते, आकाश खरंच हिच्यावर विश्वास ठेवू नकोस, एक नंबरची खोटारडी आहे ही. अगं तू एवढं सगळं बोलतेस, तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा भूमी म्हणते, मी पुराव्यानिशी काहीही बोलत नाही आणि सगळी पुरावे ती घेऊन येते. तिथे मेकॅनिक असतो, तो म्हणतो, ह्या रागिणी पटवर्धन ह्या मला सात वर्षापूर्वी भेटल्या होत्या आणि तुमच्या आई वडिलांचा, आकाशच्या आई वडिलांच्या गाडीचे ब्रेक फेल करायला यांनीच मला सांगितलं आहे, यांनीच तुमच्या आई वडिलांचा खून केला. दुसरी माणसं बोलतात, यांनीच आम्हाला, या रागिणी पटवर्धननेच आम्हाला या भूमी मॅडमना किडनॅप करण्यासाठी पैसे दिले होते, हे सगळं यांनीच आमच्याकडून कडू करून घेतलंय. ते ऐकून मात्र आता आकाशच्या आजीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी मात्र पूर्ण हादरून जाते. तिला थरथराट भरलेला असतो, काय करायचं ते समजत नाही. मग परत रागिणी नाटकं करायला सुरुवात करते. आकाशकडे, आजीकडे दयेची भीक मागत असते, पण कोणीही तिला भीक घालत नाही, कारण आता भूमीने रागिणीचा खरा चेहरा घरा घरच्यांसमोर आणि अख्ख्या जगासमोर आणलेला असतो. त्यामुळे रागिणी ही तोंडावर पडलेली असते. आता रागिणी कितीही नाटकं केली तरी त्याचा काही उपयोग नसतो, ती आता पूर्णपणे उघडी पडलेली असते. मग ती आईकडे जाते आणि आईच्या पाया पडते आणि म्हणते, आई, अगं आई, ही भूमी खोटं बोलते, तिच्यावर तू अजिबात विश्वास ठेवू नकोस. तेव्हा आजी लगेच तिला सनसनीत चार पाच कानाखाली मारते आणि पोलिसांना म्हणते, या नालायक बाईला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जा, ही घाण अशी माझ्या डोळ्यासमोर नको, अशी कटकारस्थान करणारी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली याचंच मला वाईट वाटतंय, घेऊन जा हिला. मग पोलीस रागिणीला फरफटत तिथून घेऊन जातात. आकाश येऊन लगेच भूमीला मिठी मारतो आणि तिची सगळ्यांसमोर माफी मागतो. भूमी, मी आज सगळ्यांसमोर तुझी माफी मागतो, तू माझी बायको असून सुद्धा तू माझ्या वर एवढा विश्वास ठेवतेस, तू माझ्यासाठी किती काय करतेस, पण मी तुझ्यावर अविश्वास दाखवला. खरंच माझं चुकलं. तू रागिणीचा काळा चेहरा माझ्या समोर आणलास, पण मी कधी तुझ्यावर विश्वास ठेवलाच नाही. खरंच माझं चुकलं. मी सगळ्यांसमोर तुझी हात जोडून माफी मागतो. तेव्हा भूमी म्हणते, आकाश, माफी मागायची गरज नाही. आता तुला तरी तुला कळलं ना की तुझी रागिणी आई कशी आहे ती. तेव्हा आकाश म्हणतो, खबरदार भूमी, तिला जर आई म्हणालीस तर. आई म्हणण्याच्या लायकीची देखील नाही आहे ती बाई. आता तिचा विषय संपला आहे. असं म्हणून आकाश भूमी एकमेकांना घट्ट मिठी मारतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.